मित्रांनो, tharla tar mag या मालिकेच्या उद्याच्या प्रोमोमध्ये आपण पाहणार आहोत, रविराज हे प्रतिमाचा चेहरा कोणी जाळला आहे हे आठवण्याचा प्रयत्न करण्यास सांगत असतात. त्या पद्धतीने प्रतिमा ही आठवण्याचा प्रयत्न करत असते. प्रतिमाला महिपतचा चेहरा आठवून त्रास होत असतो. प्रिया आणि नागराज हे नाटक करत म्हणत असतात, तिला त्रास होत आहे, हे सर्व कॅन्सल करा. परंतु रविराज नागराज आणि प्रियाला म्हणतो, कोणी प्रतिमाचा चेहरा जाळला आहे ते कळालेच पाहिजे. दुसरीकडे आता सुभेदारांच्या घरी अर्जुन आणि चैतन्य सोडता बाकी सर्वजण नाश्ता करत असतात. अर्जुन आणि चैतन्य हे सायलीची वाट पाहत असतात. अर्जुन हा चैतन्याला विचारतो, मिसेस सायली आल्या का नाही अजून?
सायली पायऱ्यावरून येताना दिसते. तिने अर्जुनने सांगितल्याप्रमाणे साडी नेसून आलेली असते. चैतन्य अर्जुनला इशारा करत पायऱ्याकडे पाहण्यास सांगतो. सायलीला पाहून अर्जुन खूप खुश होतो. प्रिया प्रतिमाला मारण्याचा प्लॅन करत असतात. नागराज प्रियाला म्हणतो, आज रात्री आपला प्लॅन सक्सेसफुल झालाच पाहिजे. आता प्रतिमा रूममध्ये झोपलेली असते. तेवढ्यात प्रिया ही उशी घेते आणि प्रतिमाचं तोंड उशीने दाबून मारण्याचा प्रयत्न करते. तर असेच मालिकेचे भाग बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.